आजो हा जो काही पेशन्स आहे तो पेशन्स आणि दुसरी सकारात्मक मला भेटलेल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी चांगला आहे हे पाहण्याचा प्रयत्न मी करतो आणि कुठलंही काम माझ्याकडे आलं काही कामं होतील काही होणार नाही पण सकारात्मकतेनं ना ती कामं करण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणूनच तुम्ही फिनिक्स नाव दिलं तर मी मी काही राखेतनोभा झालो नाही पण अनेक वेळा लोकांना असं वाटलं की माझी राख होते आणि तेवढ्यात मी आपली भरारी घेतली तर ही का घेऊ शकलो कारण जेव्हा जेव्हा राखेचा क्षण आला त्या त्यावेळी त्याला सकारात्मकतेनं पुढे गेलो आव्हानांपासून कधी गे पळालो आव्हानांना सामोरं गेलो आव्हानांचा सामना केला सकारात्मकतेनं केला वेश केला नाही माणसं झुंजवली नाहीत टोकाचं राजकारण केलं नाही आणि म्हणूनच मला असं वाटतं की या सगळ्या विपरीत परिस्थितीतनं एक एक पाहून मी पुढे जात गेलो आणि मला या गोष्टीचं समाधान आहे मागे म्हणून जेव्हा पाहतो त्यावेळेस एक पंचवीस अशा गोष्टी मी सांगू शकतो की ज्या गोष्टी ज्या जनरेशनल आहे ज्या अनेक पिढ्यांच्या कामी येतील अशा करू शकलो त्या गोष्टी घडवण्याचं भाग्य मला लाभलं मला असं वाटतं याच्या पाठीमागे की जी एक सकारात्मकता मी नेहमी ठेवलेली आहे ती सकारात्मकताच याच्याकरता कारणीभूत आहे